हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मस्तपैकी एक छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे आणि एकदम मस्त अशी झणझणीत मटणाच्या कालवणाची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. शिवाय आज आहे रविवार, तर रविवार म्हटलं ना सगळे कामं काही उशिरा होतात. आजसुद्धा तसंच आहे. रविवार असल्यामुळे सगळ्यांनी उशिरा उठले, परत सकाळी उशिरा नाश्ता वगैरे केला. आणि सकाळी काय झालं, नाश्ता करताना मी माझ्या पप्पाला आणि माझ्या मोठ्या भावाला बोलवलं होतं नाश्त्याला या म्हणून, पण ते काय आले नाहीत. आता नाश्ता वगैरे सगळं संपलं, मी का तर येणार नव्हते म्हणून त्यासाठी मी बनवलं नाही, म्हणलं जेवढा आम्हाला लागते तेवढाच बनवला, खाऊन झालं. आणि आता सचिन सकाळी जाऊन परत मटण घेऊन आले. आता मी मटणाचं कालवण बनवायला सुरुवात केली होती, तोपर्यंत ते दोघं जण आले आणि आता म्हणले नाश्त्याला बोलवलंच आम्हाला, तर नाश्ता करायला दे आम्हाला. तर आता नाश्ता तर काहीच नव्हता, म्हणलं तर ठीक आहे, म्हणलं तुम्ही थांबा, म्हणलं थोडं मी काहीतरी तुम्हाला बनवून देते. आता शेव तर त्या दोघांना शेव मुरमुरे खायला दिलेत. इथं मी मटण शिजवायला ठेवायला लागले. तर काय झालं, सकाळी जेव्हा मी नाश्ता बनवला होता ना तेव्हा मी फोन केला होता मम्मीला की ते दोघं येणार होते. आणि मग काय झालं तर मम्मी दोघं नाश्ता करायला ते काही येत नाही तुला, अशीच मजाकमध्ये म्हणले असतील. म्हणले ठीक आहे. त्यासाठी आमच्या चौघासाठी मी नाश्ता बनवला, आमचं खाऊन वगैरे झालं. आणि आता दोघंजण आलेत, मग त्यात आम्ही नाश्ता करायला आले तुझ्याकडे, तू बोलवलंच म्हणून. म्हणलं ठीक आहे बसा, म्हणलं मी काहीतरी बनवते. तर आता अद्रक लसूण पेस्ट संपली होती माझ्याकडे, त्याच्यासाठी मी सचिनला म्हणलं की थोडंसं लसूण आणि अद्रक मला सोलून द्या म्हणलं. आणि आता इथं त्यांना मी मस्तपैकी ऑमलेट आणि भाकर बनवून देते आणि त्यांना खायला लावते. ठीक आहे. तर आता इथं मटण आधी शिजायला ठेवते आणि मटण बनवेपर्यंत त्यांना थांबवलं असतं, पण दोघं पण मटण खात नाही आहेत. माझा भाऊ थोडंसं सूप पितो, पण मटण वगैरे ते पण खात नाही, पप्पा पण खात नाही. त्यासाठी म्हणलं जाऊ दे, त्यांना ऑमलेट बनवते मस्तपैकी. आणि नंतर मग मस्तपैकी त्यांच्यासोबत गप्पा करत बसते. का तर आता माझ्या लहान भावाच्या लग्नाचा विषय चाललेला आहे, त्यासाठी सुट्टी असली किंवा टाईम असला की मस्तपैकी माझ्याकडे गप्पा करायला येतात. मीटिंग चालते आमची, काय काय ना काय हमेशा आमची मीटिंग चलत राहते. महिन्याला म्हणा, 15 दिवसाला म्हणा, 20 दिवसाला म्हणा, अशी काही ना काही मीटिंग चालूच असतात. कोणत्या पण विषयावर म्हणा किंवा कोणत्या घरात काही कार्यक्रम असला, कुठं फिरायला जायचं असेल, कुठं काही असेल. तर आता एक मस्तपैकी मुद्दा आहे माझ्या लहान भावाच्या लग्नाविषयी, तर त्याच्याहून बऱ्याचशा वेळा आमच्या मीटिंग होतात काही ना काही करून. तर तसं आहे. आता मला बोलत होते घरी म्हणून रात्री, पण मी पण गेले नाही. आता सुट्टी होती तर सगळेजण आलेत. माझा भाऊ आणि पप्पा आले आधी, नंतर मग मम्मी आली, परत मामा आले. तर सगळे आले, तर चौघं पाच जण बसलेत ते हॉलमध्ये. आता मी इथं बनवायला लागले. सचिन बसले तर अद्रक लसूण सोलत, का तर ते आधीच सोलत होते ते यायच्या आधी, तर ते सोलत बसलेत. तर त्यांना म्हणलं आता बास करा म्हणलं, जेवढं आतापुरतं झालं तेवढं ठीक आहे म्हणलं, नंतर बघू सोलायचं आहे वगैरे काय. तर ती म्हणजे ठीक आहे थोडंसं सोलून हे करतो. आणि ती काय करते, लसूण जर सोलायला लागलं ना सचिन, तर त्याचं थोडंसं जरी त्याला सालटं राहिलं ना ते सगळं असं खिचून खिचून काढतात. तर मी मग ते कधी कधी थोडंसं राहिलं तर काही हरकत नाही, पण ते सगळंच काढतात. आणि थोडंसं मुठभर लसूण सोलायला पण त्यांना बराच वेळ लागतो. आता बराच वेळ झाला ते सोलायला लागले, पण आता ताटात जेवढं तुम्हाला दिसते ना खाली तेवढा सोललं त्यांनी बऱ्याच वेळापासून. तर म्हणलं ठीक आहे आता जाऊ दे तेवढंच बास. तर म्हणले थोडेसे अद्रक सोलून देतो. आता अद्रक सोलायला लागलेत. आणि हे मटण मी आता फिक्कं शिजायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी काय काय टाकलं ते पटापट सांगते तुम्हाला. तर मी कुकरमध्ये आधी तेल टाकलं 2 पळ्या, नंतर कांदा टाकला. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली. मला टाकायची होती याच्यामध्ये 3-4 चमचे, का तर 2 किलो मटण आहे, 3-4 चमचे टाकायची होती, पण नव्हती, त्याच्यासाठी मी 1.5 चमचा टाकली, जेवढी होती तेवढीच. आणि मुठभर कोथिंबीर टाकली, 2 कापलेले टमाटे टाकले. टमाटे वगैरे व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ टाकले, मटण टाकलं स्वच्छ धुतले आल्यानंतर त्याच्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी ओतलं, व्यवस्थित मिक्स केलं. आणि आता कमी गॅसवर एक मस्तपैकी त्याला अर्धा पाऊण तास एक शिट्टी करणार आहे कमी गॅसवरती. आणि नंतर मग मटणसुद्धा शिजतं आहे. तोपर्यंत इकडं भाकरी करून घेते. इथं कांदा आता मिरची कापून घेतलेली आहे, तर दोघाला मस्तपैकी ऑमलेट आणि हे करून देते, भाकरी ज्वारीची खायला देते. आणि मामाला पण म्हणलं तुम्हाला पण देते, तर मामा नको म्हटले, मला आता मी नाश्ता केलेला आहे, मला काही नको. आणि मामा मटण खाते त्याच्यासाठी मग मामाला बसवलं, म्हणलं ठीक आहे तुम्ही मटणाची भाजी झालं मस्तपैकी, म्हणलं भाजी आणि भाकरी वगैरे खा नंतर तुम्ही, तोपर्यंत बसा म्हणलं ह्या दोघांना खायला देते नाश्ता. तर दोघं पण हसायला लागले. तर पुन्हा म्हणतात नको उगाच म्हणलं होतं तुला, बनवू वगैरे नको, आम्ही करून आलात नाश्ता. तर म्हणलं नाही आता मी बनवायला लागले, म्हणलं तुम्हाला खावं लागेल. तर आता मी कांदा वगैरे कापला होता, तर ठीक आहे म्हणलं आता ह्यांना बनवते, दोघाला एक एक भाकर आणि अंड्याची पोळी वगैरे खायला देते. आणि माझ्या भावाचा असा आहे की त्याला अंड्याच्या मधलं ती पिवळावाला जे भाग असतो ना तो खायला नाही पाहिजे, फक्त ह्याच्यावरलं पाहिजे, पांढरेवाली फक्त पोळी पाहिजे, कांदा टमाटर मिरची वगैरे सगळं त्याला टाकलेलं लागतं त्याच्यामध्ये. पण आता म्हणलं ठीक आहे बनवते, पप्पाला वेगळी बनवते आणि त्याला वेगळी करून देते पटपट. आणि कधी पण असं ना खूप घाईमध्ये काय असे काम होतात ना माझे खूप जास्त असे, मी इकडं पण हात चालवावं लागते मला, तिकडं पण चालवावं लागतं. आता इथं भाकरी करत करत मी ऑमलेट पण बनवते. आणि भांडे बघू शकता, भांडेसुद्धा भरपूर असे घासायला पडलेत. सकाळचे नाश्त्याचे वगैरे भांडे आहेत, तर ते पण आहेत. म्हणलं आता जाऊ दे भांडे पण घासायचे. टपामध्ये थोडेसे भांडे पडलेत आणि ताटं सगळे तर मांडणीला 4-5 मोठे ताटं आहेत, बाकी सगळे घासायला पडलेत. प्लेटा वगैरे सगळे छोट्या घासायला पडल्यात. आणि आता नाश्ता वगैरे सकाळी केले त्याचे भांडे बी पडलेले आहेत, ते घासलेच नाहीत का तर मी थोडा वेळ बसले आणि नंतर मग स्वयंपाक करायला लागले. आता ते दोघं आले तर नंतर मग म्हणलं आता ते बनवते जेवण आणि नंतर सगळे भांडे घासते. पण स्नेहाचं चालू झालं होतं की मी भांडे घासते तुझा स्वयंपाक होईपर्यंत, पण म्हणलं नको आता राहू दे म्हणलं मी नंतर घासते, म्हणलं स्वयंपाक झाल्यानंतर सगळे एकदाच भांडे घासते, जेवढे उडायचे तेवढे आता म्हणलं भांडे सगळे संपू दे आणि नंतर सगळेच घासते. पण तिचं चालू झालं होतं की नको मी तुझा स्वयंपाक होईपर्यंत भांडे पण घासते ना, तर म्हणलं नको. म्हणलं काय होतं, एक तर रविवारी तिला अभ्याससुद्धा असतो, रविवारीसुद्धा तिला सुट्टी नाही भेटत अभ्यासाला, आणि नंतर एकच दिवस सुट्टी भेटते त्याच्यातून पण तिला कामं सांगायला मला नको वाटते. आणि खरं म्हणलं तर तिला भांडे घासायला खूप जास्त आवडते. झाडू वगैरे जर तिला मारायला सांगितलं ना कधीतरी, पण झाडूपेक्षा तिला जास्त भांडे घासायला आवडते. ती म्हणते मी भांडे घासते, पण वाटते नको जाऊ दे. मग कधी कधी घासते मी घरी नसल्यावर वगैरे, कुठं बाहेर गेले काय तर घासते, किंवा कधी माझं दुखायला लागलं वगैरे तरीसुद्धा घासते ते भांडे. पण आता तिचं चालू होतं मी घासते ना गा, राहू दे ना, घासू दे ना. म्हणलं ठीक आहे थांब जरा, म्हणलं 5-10 मिनटं नंतर घास म्हणलं, तिला भांडे घासायला होते आता.
आणि कुकर ठेवला मी, तुम्हाला दिसत असेल कुकर गरम झाला आहे, पण शिट्टी वगैरे त्याची झाली नाही का, तुम्हाला गॅस पाहिजे होता आणि त्यासाठी मी कुकर खाली उतरून ठेवला आणि नंतर ते तवा ठेवून तर तव्यावर मस्तपैकी अंड्याची पोळी बनवली. का तर मी भाकरी वगैरे करत असले ना तर त्याच्यावर त्या तव्यावरती मी अंडा वगैरे कधी बनवत नाही, तर ती मला आवडत बी नाही. आणि ती व्यवस्थित नंतर भाकरी जर केल्या ना त्या मसळ लागतात भाकरी, एकदम भाकरीचा वेगळा चव लागते म्हणा किंवा त्याचा वास वेगळाच येतो भाकरीचा. त्यासाठी मी कधी अंडा वगैरे बनवायचा असेल ना तर भाकरीचा झाल्यानंतर ह्या तव्यावर मी बनवू शकते, पण भाकरी करता करता मी कधी बनवत नाही, लगेच दुसऱ्या तव्यावर बनवते. तर आता पप्पाला बनवून दिली एक भाकर आणि अंड्याची पोळी बनवून दिली. आता माझ्या भावासाठी बनवते आणि मामाला काय बनवणार नाही, मामा मटण खाते तर त्यांना म्हणलं तुम्ही अर्धा एक तास थांबा म्हणलं, तुम्हाला मस्तपैकी असं मटणाचं कालवण चारते, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर मामा थांबलेले आहेत. आता मामा थांबलेत म्हणजे ते पण आत्ता चालत, आता गप्पा खूप जास्त वेळ आमच्या चालणारच आहेत. आणि आता सुट्टी आहे सगळ्याला, आज सगळेजण निवांत आरामात आहेत. तर सचिनला सुद्धा म्हणलं आता बास करा म्हणलं, तुम्ही बराच वेळ सोलायला लागलात म्हणलं, आता बास करा म्हणलं, सोलायचं काय सोलू नका आता म्हणलं, माझं झाल्यानंतर मीच म्हणलं बसून बसून गप्पा करता मी सोलून घेते. तरीसुद्धा त्यांनी अद्रक थोडीशी सोललेली आहे, आता लसूण पण सोललं आहे. आणि आता माझ्याकडून अंड्याचं काय झालं, अंडं फोडल्यानंतर त्याचं थोडंसं साल्ट आहे ना ती कांद्यामध्ये पडलं तर ते काढून घेते. आणि माझ्या भावाला काय पाहिजे, 2 अंडे जर बनवले ना त्याचं एकाचं ती पिवळवाला भाग खातो आणि नंतर दुसऱ्याचा फक्त व्हाईटवाला भाग पाहिजे, पिवळवाला ती नाही पाहिजे. तर ते काढण्याच्या नादामध्ये माझ्याकडून थोडंसं साल्ट त्याच्यामध्ये पडलं तर ते काढून घेतलं. आणि काय होतं कधी कधी साल्ट जर पडलं ना अंड्याचं त्याच्यामध्ये तर दाताखाली जर आलं एकदम कसं तरी एकदम विचित्र वाटतं, त्यासाठी मी कधी साल्ट वगैरे त्यामध्ये जाऊ देत नाही. आणि आता मस्तपैकी ही सुद्धा अंड्याची पोळी बनती. आणि आता इथं मी 5, 6, 7 भाकरी मस्तपैकी आज झणझणीत कालवण करायचे, त्यासोबत सगळ्यांना आज भाकरी चारायची, सगळ्यांनी एक एक भाकर खायची चुरून कालवणात. आणि कधी तुम्ही चुरून खाल्ले का कालवणामध्ये ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मटणाचं कालवण आणि ज्वारीची भाकरी म्हणा किंवा बाजरीची भाकरी चुरून खायला एक नंबर लागती. तर जे जे खातात ना त्यांनाच माहीत असेल चव भाकर चुरून खाण्याची. तर आज सगळ्याला मस्तपैकी मटणाचं कालवण आणि भाकर चुरून खायला लावणार आहे मी. तर चला ही पण अंड्याची पोळी बनवते, त्याला खायला देते आणि इथं 5-6 भाकरी करून घेते आणि नंतर मग मस्तपैकी असं झणझणीत मटणाचं कालवण तुम्हाला दाखवते की मी कसं बनवते ती, ठीक आहे. तर इथं मस्तपैकी असं मटणचं सूप तयार झालेलं आहे. तर आता मी सगळ्यांना थोडं थोडं सूप प्यायला देते आणि थोडंसं काढूनसुद्धा ठेवते आणि नंतर मग बाकीच्या मटणाची मी भाजी बनवते. एकदम रस्सा बनवायचा आहे आपल्याला आज मटणाचं कालवणाचा भाकर चुरून खाण्यासाठी. तर चला कसं बनवते ते सांगते. आणि हे फिकं सूप आहे ना, तुम्ही एकदा बनवा आणि प्या, शिवाय तुमच्या घरातल्या लहान बाळांना द्या, आजारी कोणी असेल त्यांनासुद्धा द्या, त्यांनासुद्धा खूप जास्त चविष्ट लागणार आहे. आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की पिऊन बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. बरेच जण सूप पिण्यासाठी बाहेर लांब लांब जातात, पण जर तुम्ही सूप असं बनवलं तर सगळ्यांना नक्कीच आवडणार आहे. आता झणझणीत मटणाचा रस्सा बनवूया, म्हणजे कालवण बनवू. तर पातेल्यामध्ये मी तेल टाकलं, 2 तेजपत्त्याचे पान टाकले, 2 चमचे अद्रक लसूण, कोथिंबीरची आता फ्रेश वाटलेली पेस्ट टाकलेली आहे, ती परतल्यानंतर ह्याच्यामध्ये 2 छोटे वल्ले नारळाचे तुकडे घेतले, ते वाटून मी ह्याच्यामध्ये टाकले. पाणी टाकून एकदम बारीक बारीक पेस्ट वाटली होती ती टाकली. त्याला तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. बघू शकता चांगलं तेल सुटलं आहे मस्त मसाल्याला. आता ह्याच्यामध्ये हळद टाकली, नंतर त्याच्यामध्ये 2 चमचे काळा मसाला टाकलेला आहे, जी घरी वाटलेला काळा मसाला आहे.
नंतर त्याच्यामध्ये 3 चमचे लाल चटणी टाकली, का तर चटणी लाल जास्त तिखट नाही आहे आणि कालवण एकदम झणझणीत बनवायचं त्याच्यासाठी, ठीक आहे. तर चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकताय. शिवाय ही गरम मसाला टाकला, 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला ही सावजी मसाला टाकायचा आहे. आता ही सावजी मसाला एक पॅकेट मी 3-4 वेळा वापरलेला आहे, त्यातला एक एक चमचा मसाला टाकलेला आहे. आता जेवढा होता तेवढा सगळा टाकून दिला मी ह्याच्यामध्ये, 1 किंवा 1.5 चमचा असेल फक्त एवढा टाकलेला आहे मसाला. आता व्यवस्थित आपल्याला ही मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा ग्लास म्हणा, जेणेकरून मसाला खाली चिटकणार नाही आणि मसाल्याला एकदम मस्तपैकी अशी तरी येणार आहे, जेणेकरून तेल सुटेल मसाल्याला, नाही तर मग पाणी नाही ओतल्यानंतर मसाला खाली सगळा चिटकून जाईल, ठीक आहे. आता मस्तपैकी असं तेल सुटू देते. बघू शकता आता कसं तेल सुटतंय, सुटले ना तेल. तर हे तुम्हाला झटपट व्हिडिओमध्ये दिसत असेल, पण ह्याला सुटायला मसाला परतायला बराच वेळ लागतो, ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये शिजलेलं मटण टाकूया आणि मटणाचं थोडंसं सूपसुद्धा ह्याच्यात टाकायचं, जेणेकरून कालवण आणखीन चविष्ट लागेल. सगळं सूप काढून घ्यायचं नाही, तर थोडंसं सूपसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. मटण आता व्यवस्थित आधी हलवून घेते आणि नंतर ह्याच्यामध्ये मटणाचं फिकवालं सूप टाकते आणि कालवण बघणारच आहोत तुम्ही झाल्यानंतर किती मस्त आणि चवदार तरीदार होणार आहे. आणि असं कालवण खायलासुद्धा खरंच खूप भारी लागते भाकरीसोबत. तर ज्वारीची भाकरी असू द्या, बाजरीची भाकर असू द्या किंवा चपात्या असू द्या, भात असू द्या. आणखीन एक ते म्हणजे की पावासोबत सुद्धा हे कालवण खायला खरंच खूप एकदम भन्नाट अशी चव लागते पावासोबत सुद्धा. तुम्ही खाल्लं नसेल कधी तर खाऊन बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं, थंड पाणी बिलकुल ओतायचं नाही. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे की ह्याच्यामध्ये फिक्कं सूपसुद्धा पाहिजे, तेव्हा आणखीन कालवणाला चांगली चव येते. तर मी दोन्ही मिक्स करून टाकलेलं आहे पाणीसुद्धा. तरी बघू शकता कालवणाला कसली भारी आली. आणखीन तुम्हाला घट्ट कालवण पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये 2 चमचे तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ तव्यावरती थोडंसं भाजून थंड पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं, कालवण तुमचं घट्ट होईल. नाही तर मला एवढाच रस्सा बास आहे, ह्याच्यामध्ये आणखी मी पीठ वगैरे टाकणार नाही, घट्ट मला पाहिजे नाही, त्यासाठी मी एवढंच बास करते. कालवणाला चांगली उकळी आली, नंतर मी थोडीशी ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकली, पण तुम्हाला दाखवली नाही, टाकायच्या टायमाला राहून गेलं. तर थोडीशी कोथिंबीर टाकली, कसुरी मेथी असेल तर तीसुद्धा टाका, माझ्याकडे नाही तर मी टाकणार नाही. कारण तर बघू शकता झणझणीत मस्तपैकी असं तरीदार मटणाचं कालवण तयार झालंय. आता वाट कसली बघायची, आता जेवायला बसायचं, भूक लागली, संध्याकाळच्या 7 वाजलेत. सकाळपासून नाश्त्यावरच आहोत सगळेजण आम्ही. दिवसभर थोडंसं काय जे चहा पाणी बिस्किट वगैरे सगळं खाल्लेलं आहे सगळ्यांनी, पण जेवण खाल्लेलं नाही, सकाळी नाश्ताच खाल्ला आहे. आणि आता संध्याकाळच्या 7 वाजलेत का तर दिवसभर बोलण्यात म्हणा टाइमपास करण्यातच गेलेला आहे, स्वयंपाक करण्यात गेलेला आहे. आता सगळे जे आले होते ते आपापल्या घरी गेले. मामाला जेवायला थांबवलं होतं, जेवायला थांबा म्हणून, पण मम्मीने त्यांना जबरदस्ती घेऊन गेली, का तर म्हणली हे दोघं पण खात नाहीत, म्हणली तिकडं घरी चिकन मटन आणलेलं आहे. आणि नंतर मग त्यांनी पण इकडं खाल्ल्यानंतर ते तसंच राहून जाईल आणि मग दुसऱ्या दिवशी शिळं खावं लागेल, त्याच्यासाठी मामाला पण घेऊन गेली ती तिकडे जेवायला. मामा म्हणले जाऊ दे पुढल्या रविवारी तुझ्याकडे येतो जेवायला, म्हणले ठीक आहे. तर आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो. मटणाचं कालवण आहे, ज्वारीच्या भाकरी, भात, कांदा, लिंबू हे सगळं आहे. कुणाला पाव खायचे असेल तर पावसुद्धा मी घेतलेला आहेत. तर चला आम्ही जेवण करतो आणि भरपूर आणखीन कामं आहेत मला, तुम्हाला नंतर सांगते.
तर चला मग सगळ्याचं जेवण वगैरे झालं आणि कालवण एकदम भन्नाट झालं होतं. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला सुद्धा केल्याशिवाय माहीत पडणार नाही की मटणाचं कालवण कसं झालं होतं. तर तुम्ही सुद्धा करून बघा, पूर्ण रेसिपी मी दाखवलेलीच आहे. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच उठून काम करू वाटत नाही, तर बराच वेळ टाइमपास केला.
तर बराच वेळ टाइमपास केल्यानंतर मग उठले, भांडे घासले, परत किचन साफ केलं. आणि काय झालं, स्नेहाने भांडे मगाशीच घासले होते, स्वयंपाक बनवत होते तेव्हाच मी भांडे घासले होते, काहीच भांडे नव्हते मांडणीला, तर सगळे घासायला पडले होते. स्नेहाने टब भरून भांडे घासले, मी स्वयंपाक करत होते तोपर्यंत, आणि त्यासाठी थोडेसेच भांडे पडले होते ते ती सुद्धा घासून घेतले. आणि आता खूप जास्त गरम व्हायला लागले, पण आता सगळं माझे कामं आवरलेलं आहेत. आणि आता मला मी कामं कशासाठी आवरलेत, तर मला बिग बॉस बघायचं, मराठी बिग बॉस बघायचा आहे. आणि आज घरातून कोणतरी बाहेर जाणार आहे, तर बघूया कोण जाते कोण नाही. एकतर मला बिग बॉस आवडत नव्हतं, मी बघत नव्हते, पण स्नेहाला बिग बॉस बघायला खूप जास्त आवडते, ते ती बघत होती. आणि बघता बघता आता मला सुद्धा सवय झाली की बिग बॉस बघायचा आहे. तर चला आता पटकन सगळे कामं आवरलेत आणि आता बिग बॉस बघूया कोण घरातून बाहेर जाते कोण नाही, ते बघितल्यानंतर आपल्याला कळणारच आहे. तर चला बघूया आपण.
तर 2-3 दिवसापासून एक मस्तपैकी असा फोनवरचा मी गेम खेळायला लागले. म्हणजे असं नाही पैसे पाण्याचा नाही किंवा पैसे भरायचा वगैरे असला गेम नाही आहे, किंवा फोनवरती सुद्धा नाही, आपण कागदावरती लिहून तो गेम खेळू शकतो आणि एकदम मस्त आहे. तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडणार आहे आणि लहान मुलांचं डोकं चालवण्यासाठी हा गेम खरंच भारीपैकी आहे. कोणता ती मी 1-2 दिवसात त्याचा छोटासा व्हिडिओ बनवून दाखवते तुम्हाला, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल आणि तुम्ही सुद्धा टाईमपास करता ह्या गेमवर नक्कीच. तर आता काय करते, तो गेम खेळता खेळता बिग बॉस लागला आणि आम्ही बिग बॉस बघायला बसलो. स्नेहा सुद्धा मस्तपैकी बॉलवरती पुढे बसली आणि आता तिला असं वाटायला की यातलं कोण जातंय कोण जातंय. तर आता हे चौघजण उभं आहेत, हे चौघजण आता डेंजर झोनमध्ये गेलेले आहेत. आता बघूया कोणावरती लाईट पडती आणि कोण तिघजण अंधारात राहतात. तर आता धनंजय दादा सेफ झालेला आहे आणि तो आता घरामध्ये जाईल आणि आता हे तिघजण अंधारात उभा राहिलेत. आता बघू आणखीन परत कोणावरती लाईट राहते आणि कोणावरती लाईट राहत नाही. ज्याच्यावरती लाईट राहील तो घरामध्ये जाईल आणि जो शेवटी अंधारात राहील तो जाणार आहे बाहेर. तर बघूया कोण बाहेर जाते ती. ठीक आहे,
एक सेफ झाल्यानंतर दुसऱ्यांदा जान्हवीसुद्धा सेफ झालेली आहे, तीसुद्धा आतमध्ये घरामध्ये गेले आणि आता फक्त दोघंजण उरल्यात.
या आठवड्यात घराबाहेर जाणारे सदस्य आहेत
आता दोघांमधून घरी कोण जाणार आहे तर ते तुम्हाला दाखवतेच.
पंढरीनाथ कांबळे.
तर आता अंकितासुद्धा झालेली आहे सेफ आणि पंढरी दादा गेलेला आहे बाहेर.
अंकिता, अभिनंदन. आपण पोहोचला आहात फिनाले वीकमध्ये.
तर असायला पाहिजे होतं, ठीक आहे, सगळेजण चांगले खेळतात आपापल्या परीनं, सगळेजण खूप चांगले खेळायला लागलेत.
अंकिता, आपण घरात जाऊ शकता.
पण आता ठीक आहे, आता गेम आहे, त्यातलं कोणतरी जिंकणारच आहे, कोणतरी हारणारच आहे, कोणतरी राहणार आहे, कोण जाणार आहे, ह्या गोष्टी तर होतच राहतात. तर सगळ्यांना तर जे आतमध्ये आहेत त्यांना सगळ्यांना असं वाटतं की आम्ही जिंकणार आहोत, आम्ही जिंकणार आहोत, पण ट्रॉफी ही एकच असते, त्यासाठी एकालाच भेटणार आहे. त्यातले पण जे सगळेजण बिग बॉसमध्ये गेलेले आहे, सगळेजण खेळत आहेत, ते सगळेच विनर आहेत. ठीक आहे, तर चला अंकितासुद्धा आतमध्ये आलेले आहेत आणि पंढरी दादा आता जाणार आहेत बाहेर. आणि जे तिघंजण डेंजर झोनमधून जे आतमध्ये घरामध्ये आलेत ना, ती स्वतःला खरंच खूप लकी समजत असतील की बापरे आम्ही जाता जाता वाचलेलो आहोत आणि आम्ही शेवटच्या आठवड्यापर्यंत थांबलो आहे. पण पंढरी दादाला खरंच खूप वाईट वाटत असेल का तर मी एवढ्या लास्टपर्यंत थांबलो आहे आणि शेवटच्या आठवड्याला मी चाललो आहे घराच्या बाहेर. पण आता त्यांना खूप दुःख होत असेल, पण ते आता दाखवत नाही, तर आता दाखवून पण काही फायदा नाही. आणि त्यांना बाहेर गेल्यानंतर हे नक्की वाटणार आहे की मी आणखीन चांगलं जर खेळलो असतो तर मी नक्की शेवटपर्यंत राहिलोच असतो आणि विनरसुद्धा झालो असतो.